नळदुर्ग या ठिकाणी आहे. बेंबळी पोलीस स्टेशनच्या विषयावर एक चर्चा आलेली आहे की बेंबळी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या बाजारामध्ये
पाटोदा बाजार.
पाटोदा बाजारामध्ये 1,25,000चा, 1.5 लाखाचा आयफोन चोरीला गेलेला आहे. पण या ठिकाणचे जे संबंधित अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांनी फक्त उडवाउडवीची भाषा करत आहे. आपल्याबरोबर ज्यांच्याबरोबर घटना घडली ना, ते कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी. काका, नेमकं काय प्रकार घडला?
नमस्कार. पाटोदा बाजार येथे दुपारी 3 ते 4च्या सुमारास माझा आयफोन 1.5 लाखाचा चोरीस गेला. चोरीस गेला म्हणून मी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी सांगितलं पोलीस स्टेशन, बेंबळी पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही तक्रार द्या. बेंबळी पोलीस स्टेशनला गेलो असता तरी तिथे FIR द्या म्हणल्यानंतर, चोरीस गेल्यानंतर घाळ म्हणून घेतले. परत विचारपूस केल्यानंतर उडवाउडवीचे उत्तर देत आहे.
मला सांगा, आपण पोलीस स्टेशनला किती वेळेस गेला होता?
पोलीस स्टेशनला 3 वेळेस गेलो.
3 वेळेस. काय म्हणले ते?
नाही, FIR दाखल करता येत नाही, आम्ही घाळ म्हणून घेतलेला आहे, सायबरला पाठवलेला आहे, ट्रॅक होईल असंच बोलतात.
आणि नंतर काय झालं?
नंतर काहीच झालेलं नाही. मोबाईल चोरीस गेला.
मला सांगा, 1.5 लाखाचा आयफोन चोरीला जातो तर संबंधित पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांना का चोरांना पाठीशी घालतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि धाराशिव जिल्ह्याची SP madam अशा अधिकाऱ्यावर कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.